आमदार संजय गायकवाडांच्या मुलावर आणि नातेवाईकावर गुन्हा दाखल करावा लागला. सत्तेचा माज आणि कायद्याचा धाक यात जेव्हा संघर्ष होतो तेव्हा काय घडतं याचा ज्वलंत उदाहरण बुलढाण्यात समोर आलं आहे. बुलढाण्याचे शिवसेनेचे शिंदे गट फायर ब्रँड आमदार संजय गायकवाड हे नेहमीच आपल्या वक्तव्यांमुळे चर्चेत असतात, पण यावेळी चर्चा त्यांच्या वक्तव्याची नाही तर त्यांच्या मुलाच्या कृतीची आहे. बुलढाणा नगर परिषद निवडणुकीच्या मतदानादरम्यान एक धक्कादायक प्रकार घडला. kunal gaikwad आणि त्यांचे नातेवाईक श्रीकांत गायकवाड यांच्यावर बुलढाणा शहर पोलिसांनी गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. आरोप आहे बोगस मतदाराला पोलिसांच्या ताब्यातून पळवून लावण्याचा आणि शासकीय कामात अडथळा आणल्याचा. या घटनेचा व्हिडिओ सध्या वारासारख्या व्हायरल होतोय. नक्की त्या मतदान केंद्रावर काय घडलं आणि पोलिसांनी इतकं मोठं पाऊल कसं उचललं, चला सविस्तर जाणून घेऊया या प्रकरणाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. घटना आहे मतदानाच्या दिवसाची. ठिकाण बुलढाण्यातील शासकीय तांत्रिक संस्था म्हणजेच गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज येथील मतदान केंद्र. सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरू होती. तितक्यात काही सतर्क नागरिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं की एक व्यक्ती बोगस मतदान करण्यासाठी आली आहे. जमावाने त्या बोगस मतदाराला रंगेहात पकडलं, त्याला तिथे चोपही देण्यात आला आणि त्यानंतर त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पण काही क्षणात तिथे एक ट्विस्ट झाला. पोलिसांनी त्या बोगस मतदाराला ताब्यात घेतलं होतं, पण तितक्यात तिथे आमदार पुत्र kunal gaikwad आणि त्यांचे सहकारी पोहोचले. व्हायरल व्हिडिओमध्ये आणि प्रत्यक्ष दर्शकांच्या सांगण्यानुसार kunal gaikwad यांनी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन किंवा बळाचा वापर करून त्या बोगस मतदाराला तिथून पळून जाण्यास मदत केली. हा प्रकार इतका अचानक घडला की उपस्थित पोलीस अंमलदारालाही काही कळायच्या आत आरोपी पसार झाला. पण हे सर्व कॅमेऱ्यात कैद झालं आणि त्यानंतर बुलढाण्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. कायदा कोणाचा, पोलिसांचा की नेत्यांच्या पोरांचा, असा सवाल जनता विचारू लागली. व्हिडिओ व्हायरल झाला, चर्चा सुरू झाली आणि अखेर पोलीस प्रशासनाला कठोर भूमिका घ्यावी लागली. बुलढाण्याचे पोलीस अधीक्षक म्हणजेच sp nilesh tambe यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली. sp nilesh tambe यांनी स्पष्ट माहिती दिली की शासकीय तांत्रिक संस्था येथील मतदान केंद्रावरून पोलीस अंमलदाराच्या ताब्यातून एका बोगस मतदाराला पळवून नेण्यास मदत करणे व शासकीय कामात अडथळा आणणे या कारणासाठी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता सर्वात महत्त्वाचा भाग, गुन्हा कोणावर आणि कोणत्या कलमांखाली? आरोपी क्रमांक एक कुणाल संजय गायकवाड, आमदाराचा मुलगा. त्यानंतर आरोपी क्रमांक दोन श्रीकांत गायकवाड, नातेवाईक आणि इतर सहकारी, त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या म्हणजेच बी एन एस किंवा तत्सम गंभीर कलमांखाली जसे की कलम एकशे बत्तीस शासकीय कामात अडथळा, त्यानंतर एकोणपन्नास आणि तीनशे एक्कावन्न अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
पोलीस निरीक्षक रवी राठोड यांनीही दुजोरा दिला की पोलीस पडताळणी करत असतानाच आरोपींनी अडथळा निर्माण केला. सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या मुलावर थेट शासकीय कामात अडथळा आणण्याचा गुन्हा दाखल होणे ही साधी गोष्ट नाही. यामुळे आगामी काळात गायकवाड कुटुंबाच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. ही घटना एकटी नाही. बुलढाणात त्या दिवशी बोगस मतदानाचा जणू सुळसुळाट झाला होता की काय अशी शंका येते. कारण kunal gaikwad यांच्या प्रकरणाव्यतिरिक्त शहरात आणखी एका ठिकाणी बोगस मतदार सापडले. ठिकाण गांधी विद्यालय जिजामाता नगर येथे एक नाही, दोन नाही तर तब्बल तीन बोगस मतदार पकडले गेले. तिथल्या मतदार केंद्राधिकाऱ्यांनी अधिकृत तक्रार दिली आणि त्यावरून तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक रवी राठोड यांनी सांगितलं की बोगस मतदान करणाऱ्यांवर आणि त्यांना मदत करणाऱ्यांवर आमची करडी नजर आहे. एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या केंद्रांवर बोगस मतदार सापडणे आणि एका ठिकाणी तर आरोपीला पळवून नेण्यासाठी खुद नेत्याच्या मुलांनी येणे हे काय दर्शवते? ही एखादी संघटित मोहीम होती का? विरोधकांनी आता हाच मुद्दा उचलून धरला आहे की पराभव समोर दिसू लागल्यानेच बोगस मतदानाचा आधार घेतला जात आहे का? थोडक्यात सांगायचं तर बुलढाणा पोलीस सध्या ऍक्शन मोडमध्ये आहेत. त्यांनी राजकीय दबाव झुगारून आमदाराच्या मुलावर गुन्हा दाखल केला हे नक्कीच कौतुकास्पद आहे. पण आता प्रश्न हा आहे की गुन्हा दाखल झाला, पुढे काय? आरोपींना अटक होणार की ते जामिनीवर सुटणार आणि पळून गेलेला तो बोगस मतदार पुन्हा सापडणार का? मित्रांनो, लोकशाहीत एक एक मत महत्वाचं असतं. तिथे जर अशी दादागिरी आणि बोगसगिरी चालणार असेल तर सामान्य माणसाने कोणाकडे बघायचं? तुम्हाला काय वाटतं, kunal gaikwad यांच्यावर झालेली कारवाई योग्य आहे का? आणि बोगस मतदान रोखण्यासाठी अजून कडक कायदे हवेत का? तुमचे बेधडक मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.